सांगशील, आज तू 90%च्या वर मार्क घेतलेले आहे, कसं वाटतं तुला आणि कोणी तुला यामध्ये मदत केलेली आहे?
सगळ्यात पहिले तर रिझल्ट एवढा चांगला आला त्याबद्दल मला व माझ्या सर्व कुटुंबाला खूप आनंद झाला आणि सगळ्यात मोठं योगदान याच्यात तर माझ्या शिक्षकांचंच म्हणेन. ट्युशनपेक्षा शाळेतल्या शिक्षकांनी जास्त मदत केलेली असं मला वाटतं.
अभ्यास केला?
मला 93.40% भेटलेले आहेत आणि खरं सांगू तर मी शेवटच्या 2 महिन्यातच सगळ्यात जास्त अभ्यास केलेला आहे. त्याआधी एवढं अभ्यासाकडे फोकस नव्हतं, पण शेवटी जास्त अभ्यास केला.
काय नाव तुझं?
तृप्ती पूर्णपात्रे.
मी ऋतुजा ठाकरे, बळीराम पाटील विद्यालयाची विद्यार्थिनी. मला दहावीच्या परीक्षेत 93.40% मिळाले. याचं सर्व श्रेय माझ्या शाळेच्या शिक्षकांना जातं, त्याचबरोबर माझे पालक आणि माझे मामा.
कसा अभ्यास केला तू एवढे मार्क घेण्यासाठी?
मी लास्टच दिवाळीनंतरच म्हणजे जास्त अभ्यासावर लक्ष दिलं.
काही ट्युशन वगैरे काही लावलेलं होतं?
हो, क्लासेसही होते.
कोणाला श्रेय देणार?
शाळेलाच.
शाळेचं. Thank you.
माझं नाव जिया संजय शेंडगे. मी बळीराम पाटील या शाळेत शिकते. मला दहावीला 92.80% पडलेले. याचं सर्व श्रेय मी माझ्या शाळेला देते आणि माझ्या ट्युशनला देते. शाळेच्या सरांनी आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला होता. ते मॅथ पण खूप छान शिकवत होते. पूर्ण सब्जेक्ट्स त्यांनी चांगल्या पद्धतीने शिकवले आम्हाला आणि मी त्यांची आभारी आहे. बस.
अभ्यासाला?
घरच्या कामावरून वेळ काढावा लागला. माझ्या आईवडिलांनी त्याबद्दल मला सपोर्ट केलं. माझी आई सगळं काम सांभाळून घेत होती आणि मी पण सपोर्ट करत होते तिला आणि करत होते दोन्ही पण ॲडजस्टमेंट.
अभ्यास करताना कोणाची मदत लागली?
टीचर्सची.
चल, thank you.
सगळ्या मुलीच
माझं नाव आराध्या राठोड. मी बळीराम पाटील शाळेत शिकते. मला दहावीमध्ये 87.80 असे मार्क मिळाले आहेत. ह्याचं श्रेय मी शाळेच्या सगळ्या सगळ्या शिक्षकांना देईल आणि खरं म्हणलं तर मुख्याध्यापकांना, कारण की माझं मॅथ वीक होतं, त्यांनी माझं मॅथ चांगलं केलं, त्यांना मी श्रेय देईन. आणि शाळेच्या सगळ्या शिक्षकांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं हे सगळं माझ्या दहावीचं जे मला फळ भेटलेलं आहे ते मी शाळेच्या सगळ्या शिक्षकांना त्यांनाच देईन.
कोणता विषय अवघड गेल्यासारखं वाटलं आणि कसं त्याला फेस केलं?
नाही, मला विषय कोणतेच अवघड गेले नाही, कारण की सगळे शिक्षक एवढे चांगले शिकवतात आणि त्यामुळे मला कोणती अडचण आलीच नाही. सगळे डाऊट्स क्लिअर होतात, म्हणून मला अडचण कोणत्याच विषयात आली नाही.
बरं.
दहावीमध्ये या मार्च 2024मध्ये झालेल्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी विशेष परिश्रम घेऊन गुणवंत विद्यार्थी म्हणून पुढे आले आहेत, त्यांचं बळीराम पाटील विद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि या सर्व विद्यार्थ्यांनी हे जे यश मिळवलेलं आहे, असंच यश त्यांनी त्यांच्या भावी आयुष्यामध्ये मिळवावं अशा प्रकारच्या शुभेच्छा या सर्व मुलींना देतो. गतवर्षीपेक्षा यावर्षी शाळेने आपल्या उज्ज्वल निकालाची परंपरा उंचावलेली आहे. यावर्षी देखील 204 विद्यार्थी आमच्या दहावीच्या परीक्षेला बसलेले होते. त्यापैकी 192 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि 60 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यामध्ये गुण मिळवलेले आहेत आणि 85 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये आहेत. तर अशा प्रकारे एकूण 90%च्या वर आमच्या शाळेच्या 9 विद्यार्थिनी आहेत, एक एक विद्यार्थी आहे, असे 10 विद्यार्थी 90%च्या वर त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मोरे हर्षदा प्रकाश ही विद्यार्थिनी 94.80% गुण घेऊन विद्यालयातून प्रथम आलेली आहे. तर घायवट रवी गजेंद्र हा विद्यार्थी 94.20% गुण घेऊन द्वितीय आलेला आहे. तर यांच्या या यशामध्ये सर्व शिक्षकांचं श्रेय आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या प्रगतीसाठी सदैव मार्गदर्शन करणारे आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य राजारामजी राठोड साहेब, संस्थेचे कर्तबगार असे सचिव श्री नितीनजी राठोड साहेब, शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय राठोड, आमचे मार्गदर्शक आणि कोषाध्यक्ष डॉक्टर बिपिन राठोड या सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या शाळेच्या भरभराटीसाठी आणि विद्यार्थ्याच्या विकासासाठी फार मोठं मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. या सर्व कामामध्ये, सर्व विकासामध्ये संस्थेचा देखील फार मोलाचा वाटा आहे.
ठीक आहे.